नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. माणूस जन्माला येताना मोकळा येतो आणि मरताना सुद्धा मोकळाच जातो. तर मानवाच्या जीवनाचं जे मर्म आहे ते मर्म या अभंगातून आपणासमोर सादर करीत आहेत सौ सुमन शिवाजी मावशी.
आश्चर्य पावशर धडा पासरी ईश्वर घरचा काटा रे. पाप पुण्याच्या वजनाप्रमाणे होईल नफा तोटा रे. आश्चर्य पावशर धडा पासरी ईश्वर घरचा काटा रे. पाप पुण्याच्या वजनाप्रमाणे होईल नफा तोटा रे. शालूत शालो सोन्या चांदीची तांबे पितळेची म्हणशील भांडी माझी रे. शेवट आहे तुझ्या नशिबी मातीचे एक मडके रे. शेवट आहे तुझ्या नशिबी मातीचे एक मडके रे. आश्चर्य पावशर धडा पासरी ईश्वर घरचा काटा रे. पाप पुण्याच्या वजनाप्रमाणे होईल नफा तोटा रे. शालूत शालो उंच पैठणी नेसून करशील थाट रे. शालूत शालो उंच पैठणी नेसून करशील थाट रे. शेवट आहे तुझ्या नशिबी तीन हात मांजर पाट रे. शेवट आहे तुझ्या नशिबी तीन हात मांजर पाट रे. आश्चर्य पावशर धडा पासरी ईश्वर घरचा काटा रे. पाप पुण्याच्या वजनाप्रमाणे होईल नफा तोटा रे. माडीत माडी सात मजले म्हणशील घर हे माझे रे. माडीत माडी सात मजले म्हणशील घर हे माझे रे. शेवट आहे तुझ्या नशिबी जळण्याचा अधिकार रे. शेवट आहे तुझ्या नशिबी जळण्याचा अधिकार रे. आश्चर्य पावशर धडा पासरी ईश्वर घरचा काटा रे. पाप पुण्याच्या वजनाप्रमाणे होईल नफा तोटा रे.